महाराष्ट्र पोलीस स्थापना दिवस दोन जानेवारी या पार्श्वभूमीवर पूर्ण आठवडा विविध कार्यक्रम महाराष्ट्र पोलीसतर्फे आणि नाशिक पोलीसतर्फे आयोजित करण्यात आलेले आहेत. त्याचमध्ये हा मॉर्निंग वॉक विथ सिटीजन्स हा उपक्रम आम्ही घेतलेला आहे सिटीजन कनेक्टसाठी. हा उपक्रम नाशिक शहरामध्ये पस्तीस ठिकाणची जी जॉगिंग ट्रॅक्स आहेत, वॉकिंग ट्रॅक्स आहेत आणि जे गार्डन्स आहेत, तर त्या ठिकाणी घेण्यात आला. सर्व नाशिक शहर पोलिसातले, आयुक्तालयातले अधिकारी, D C P, C P, A C P, senior P I, P S I आणि सर्व अंमलदार हे या उपक्रमात सहभागी झाले. त्याचबरोबर नाशिक पोलीसमार्फत जो स्थापना दिवसाचा आठवडा साजरा केला जात आहे, तर त्याच्यामध्ये विविध कार्यक्रम, जसे काल पोलीस परेड ग्राउंडवर सर्व शालेय विद्यार्थ्यांना बोलावून परेडचा त्यांना अनुभव देण्यात आला. विविध शस्त्र कशी चालवायची आणि शस्त्र काय असतात याबद्दल त्यांना मार्गदर्शन करण्यात आले. त्याचबरोबर जे Q R T, quick response teams, म्हणजे अँटी टेरर ऑपरेशन्सचा डेमो त्यांना देण्यात आला. जे बॉम्ब डिस्पोजल स्क्वॉड्स आहेत, bomb detection and disposal dog squads आहेत, त्याचा डेमो त्यांना देण्यात आला. याच मालिकेमध्ये आज सिटी सेंटर मॉल नाशिक शहर या ठिकाणी आम्ही सर्व जे नाशिक शहरातील पोलीस ब्रांचेस आहेत त्यांचा डेमो आणि त्यांचे स्टॉल्स हे डिस्प्लेसाठी ठेवलेले आहेत. त्याचबरोबर रिटर्न ऑफ प्रॉपर्टी आणि जे ज्युवेनाईल्स आहेत त्या ज्युवेनाईल्सचा त्यांचं समुपदेशन तसेच त्यांना मार्गदर्शन किंवा त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या संदर्भात मोठा कार्यक्रम या आठवड्यात घेण्यात आलेला आहे. आणि सर्वात शेवटचं पण महत्त्वाचं, पोलीस पत्रकार आणि पोलीस यांच्यामध्ये मॅच ही सोमवारी सकाळी पोलीस परेड ग्राउंडवर ठेवण्यात आलेली आहे.
<clears throat> Sir, काय लोकांनी तक्रारी केल्या, काय स्वरूपाच्या तक्रारी मांडल्या तुमच्याकडे वॉकिंगमध्ये?
ह्या आता ज्या सर्व पोलीस ग्राउंड्स आहेत त्या पोलीस ग्राउंड्सवरचे काय काय लोकांचे जे फीडबॅक्स आहेत ते येत आहेत. काही काही ठिकाणचे जे फीडबॅक्स आहेत, तर काही ठिकाणी जे ना गार्डनमध्ये जे मुलं मुली बसतात तर त्या संदर्भातील काही तक्रारी होत्या. विशेष करून रात्री दहा नंतर गस्त वाढवण्यासंदर्भातील काही तक्रारी होत्या. काही तक्रारी काही बुरट्या चोऱ्या होतात या ठिकाणी त्या संदर्भात होत्या. तर ह्या सर्व तक्रारी ज्या पूर्ण नाशिक शहरामधील पस्तीस ठिकाणून ज्या काही फीडबॅक येईल त्याप्रमाणे आमचं जे पुढ पुढचं जे पोलीस उपाययोजना आहे त्याप्रमाणे आम्ही करू.
सस्नेह आग्रहाचे निमंत्रण. महोदय, सप्रेम नमस्कार. जे मी केले ते आपणही करा. माझा मुलगा चिरंजीव मयूर याचा विवाह सात जानेवारी रोजी पार पडत आहे. या निमित्ताने मी एक निर्णय घेऊन तो अंमलात आणतो आहे. मी निमंत्रण पत्रिका छापल्याच नाहीत, तर प्रत्येकाला मोबाईलवर मेसेज पाठवून निमंत्रण देत आहे. एकदा नाही तर किमान तीन ते चार वेळा आठवणींचे मेसेज पाठवणार आहे. माझे हे सारे काम एका जागी बसून म्हणा किंवा लग्न सोहळ्याच्या इतर जबाबदाऱ्या पार पाडत मी निवांतपणे करत आहे. याचे मला जाणवत असलेले फायदे काय काय आहेत, तर ते असे: वेळ वाचतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेकडो हजारो लोकांना एकाच वेळी संपर्क करता येतो. ब्रॉडकास्ट ग्रुपमध्ये मेसेज पाठवल्यामुळे प्रत्येकाला स्वतंत्र मेसेज जातो, म्हणून तो वाचलाही जातो. समक्ष पत्रिका देताना वेळ, पेट्रोल, पाणी आदी मोठा आर्थिक खर्च वाचतो. वेळेची बचत सांगायची तर माझी आणि आपली दोघांचीही कामाची वेळ वाचते. समक्ष भेटल्याने चहापान, नाश्ता, जेवण आदी वेळखाऊ औपचारिक प्रकार टळतात. तसेच हवा, पाणी आणि खाद्यपदार्थ पदार्थांची सरमिसळ यामुळे प्रकृती आजाराचे प्रकार आपोआपच टळतात. पत्रिका वाटप करत असताना कधी कधी रोड अपघात घडतात, अघटित घटना देखील घडतात. कुटुंब प्रमुख म्हणून मी प्रत्येकाकडे पोहोचू शकत नाही. अशा वेळी मानपान आणि रुसवे फुगवे निर्माण होतात. लग्न राहते बाजूला आणि नात्यांमध्ये वितुष्ट निर्माण होते. मी माझ्या पद्धतीने जेवढे मान सन्मान द्यायचे आहेत त्यापेक्षा अधिक देण्याचा प्रयत्न केला आहे. जर अशी ही यादी आपणही तयार केली तर मोठे पुस्तक तयार होईल. म्हणून जे मी केले तेच आपणही करा. जो तुमचा आहे आणि तुम्हाला आपला मानतो तो कशाही प्रकारे वेळात वेळ काढून तुमच्या आनंद सोहळ्यात सहभागी होतो. या मग चिरंजीव मयूरला आशीर्वाद देण्यासाठी. आपला हितचिंतक विजय टाटिया, संस्थापक, दक्ष पोलीस टाइम्स, दक्ष पोलीस न्यूज, मराठी पत्रकार विकास संघ, माजी सरपंच.
पोलीस रेझिंग डेच्या पार्श्वभूमीवर नाशिक पोलीस पूर्ण आठवडाभर विविध कार्यक्रम करत आहेत. त्याच कार्यक्रमाच्या शृंखलेमधील एक कार्यक्रम या सिटी सेंटर मॉलमध्ये पोलीस डिपार्टमेंट रिलेटेड जेवढे स्टॉल्स आहेत, जसं आपण माझ्या मागे बघताय बँड स्क्वॉडचं प्रात्यक्षिक या ठिकाणी आहे. बाहेर बघितलं आपण सर्व प्रकारच्या व्हे व्हेकल्स जे आमचे आहेत ते लागलेले आहेत. मॉलच्या आतमध्ये आपण बघाल त्या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंटची ऑर्गनायझेशन काय आहे, ते कसं काम करतं, त्याच्यानंतर सायबर क्राईम्स काय असतात, ट्रॅफिक पोलीस काय करतात, त्याचबरोबर बॉम्ब डिटेक्शन स्क्वॉड कसे असतात, रायट कंट्रोल प्लॅटून कसे असतात, क्विक रिस्पॉन्स टीम्सचे कमांडोज, त्यांचे व्हेक व्हेकल्स, त्यांचे जे बुलेट प्रूफ व्हेकल्स आहेत ते, त्यानंतर जे त्यांचे वेपन्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे ते काय असतात, ह्या सगळ्या संदर्भात माहिती नागरिकांना देण्यासाठी हे सर्व स्टॉल लावलेले आहेत. आणि नाशिक पोलीस आयुक्त म्हणून माझं सर्व नागरिकांना आव्हान आहे की सिटी सेंटर मॉल या ठिकाणी आपण हे स्टॉल्स बघू शकता आणि आपल्या माहितीसाठी आणि पोलीस विभागाची आपल्याला एक ओळख व्हावी त्यासाठी हे पोलीस रेझिंग डे आणि रेझिंग वीकचे जे कार्यक्रम आहेत त्याच्यासाठी आम्ही कार्यक्रम करत आहोत.
स्नेहनिमंत्रण शुभविवाह मयूर संघ वैशाली. कुमकुम सहा एक दोन हजार पंचवीस सकाळी साडेदहा वाजता. विनायक पूजन सहा एक दोन हजार पंचवीस दुपारी बारा वाजता. चाक कलश सहा एक दोन हजार पंचवीस सकाळी साडे अकरा वाजता. संगीत संध्या कार्यक्रम सहा एक दोन हजार पंचवीस रात्री आठ वाजता. हस्तमिलाप सात एक दोन हजार पंचवीस सकाळी साडेनऊ वाजता. माहेरा सात एक दोन हजार पंचवीस दुपारी दोन वाजता. विवाह मुहूर्त मंगळवार दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस संध्याकाळी साडेसात वाजता. विवाहस्थळ rain forest resort, Igatpuri, Mumbai Agra road, toll नाक्यापासून पुढे तीन किलोमीटर, जिल्हा नाशिक. स्नेहांकित विजय ताटिया, संस्थापक दक्ष police times, Daksh police news channel, माजी सरपंच.
न्याय मिळत नसेल तर त्या पदावर राहण्यात अर्थ नाही, बच्चू कडू म्हणाले. बच्चू कडू कार्यकर्ता म्हणून काम प्रामाणिकपणे काम करणार. माझी इच्छा काम करायची नाही, मी आंदोलन करत राहीन. न्याय मिळत नसेल तर त्या पदावर राहण्यात अर्थ नाही. लाडकी बहीण योजनेला तुम्ही पैसे देता पण दिव्यांगांना देत नसल्याचं बच्चू कडू म्हणाले. बच्चू कडू बीडवर म्हणाले, पारदर्शक पद्धतीने तपास झाला पाहिजे. मंत्रालय सुरक्षावर ते म्हणाले, सामान्य माणसाला आडकाठी आणू नका. जर असे करत असाल तर आम्ही सोडणार नाही. सत्य आणि सत्ता, सत्य महत्वाचे आहे, मात्र सत्ता जर सत्य दाबत असेल तर त्याचे परिणाम भोगावे लागतात. भाजपा छोटा मासा असताना मोठ्या माशाच्या खाली राहून भक्ष्य करत होता, मात्र आता मोठा झाला तर त्याला माशाला घेऊन जगतो अशी भाजपाची प्रकृती आहे. बघूया.
सहमत आहात? कारण तहसील लेवलची किंवा स्थानिक पातळीची कामं तिथंच झाली पाहिजे असं मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे. सहमत आहेत?
माझं असं मत आहे का तहसील आणि जिल्हा लेवलचे कामासाठी जर इथं यावं लागत असेल तर मुख्यमंत्र्यांना हे पहिले हमी द्याव का जर कलेक्टर आणि तहसीलदारांना आहे तिथले कामं केले नाही त्याला इथं यायला लागलं तर पहिले कलेक्टर आणि तहसीलदार निलंबित करा. कुठे गेला सेवा हमी कायदा? आहे धम्मक तुमच्यात?
सात दिवसात काम करावं लागतं, सात दिवसात उत्तर भेटलं पाहिजे, एक उत्तर भेटत नाही. आणि इकडे असं सांगायचं आणि ते नाव सांगून सामान्य माणसाला घेरण्याचा प्रयत्न असेल आणि त्याला एवढी चौकशी, हे मंत्रालय सामान्य लोकांसाठी आहे, मुख्यमंत्री मंत्र्यासाठी नाही आहे, ते सामान्य लोकांसाठी आहे. आणि कोणी अशी आडखटी असेल तर आम्ही तशा पद्धतीचं मोर्चा बांधणी करू.
विजय वडेट्टीवार बोलतायत भाऊ, अ, भाजप सहयोगी पक्षांना संपवतोय म्हणून नितीश कुमार अस्वस्थ झालेले आहेत, या एनडीएमधून बाहेर पडू शकतात. महाराष्ट्रातील तुमचा अनुभव काय आहे महायुतीमधला?
कसं आहे, भाजप जेव्हा लहान मासा असतं तेव्हा त्या मोठ्या मासाच्या खाली राहून तो भक्षण करत राहतो. मोठा झाला का त्याच माशाला खाऊन जगतं. अशी पार्श्वभूमी पार्श्वभूमी भाजपची आहे. तुम्ही द्यायच्या वेळेस किती एका संजय गांधी निराधारचा ज्याला दोन पाय नाही, डोळे नाही, त्याला पगार भेटायला वर्ष लागतं प्रोसेस करायला. संजय गांधीचा अर्ज भर, हे कर, ते कर, सगळं करून सहा महिने वर्ष लागते. लाडक्या बहिणीला तुम्ही तीन महिन्यात पैसे दिले, मग देताना तुम्हाला समजलं नाही. मग जर आत्ता निकष लावले असेल का हे पात्र नाही, हे अपात्र, मग अपात्र लोकांना दिले तर त्याचं काय करणार आहे, कोणावर कारवाई करणार आहे? मग ते पैसे भारतीय जनता पार्टी किंवा शिवसेना त्याच्या पक्ष खात्यातून वसूल करणार का? ही नालायकी चालणार नाही. अशी जर नालायकी केला तर आम्ही आमच्या आम्ही त्या पद्धतीनं समोर गेल्याशिवाय राहणार.
भाऊ, बीड प्रकरणामध्ये दोन आरोपी आरोपी जे आहेत ते ताब्यात आता घेतले, जे फरार होते त्यातला एक अजूनही फरार आहे. परंतु वारंवार जी मागणी होते की फाशीची शिक्षा जी आहे ती झाली पाहिजे किंवा लवकर शिक्षा झाली पाहिजे, तुमचं काय मत आहे या सगळ्या चौकशीबाबत?
त्याला सत्तेतली किनार लागलेली आहे, आरोपी आहे, त्याला सत्तेची किनार आहे, त्याच्यानं काही होणार नाही. काही त्यांना माहीत आहे राजकीय लोकांना जास्तीत जास्त वादळाची जी काही हवा आहे, प्र-, प्रभाव आहे, ते पंधरा दिवस एक महिना राहतं आणि नंतर पुन्हा त्याला मदत. माझं नेहमी म्हणणं राहतं, सत्य आणि सत्ता, सत्य महत्त्वाचं आहे आणि सत्ता जर सत्याला दाबत असेल तर ते आज नाही उद्या त्याचे परिणाम भोगावं लागेल.
जरांगे पाटील ज्या प्रकारे जरांगे पाटील ज्या प्रकारे मागणी करतायत की या आरोपींची नार्को टेस्ट करायला हवी, बऱ्याच गोष्टी समोर येतात.
धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागितला जातोय, तुमचं मत काय?
बिलकुल करायला पाहिजे. माझं काय म्हणणं आहे का एवढा मोठा जर खून होत असेल, बेमानुष मारल्या जात असेल, एवढी गुंडागर्दी चालत असेल, तर आज त्या, त्या पार्टीचा झालाय, उद्या तुमचाही होईल ना. अशा प्रकारचं वातावरण या राज्यात जर कोणी सुरू करून पाहत असेल आणि सत्ता त्याच्या बाजूने उभं राहत असेल तर त्याला निषेध झालाच पाहिजे. सर्व पद्धतीनं, पारदर्शक पद्धतीनं हा तपास होणं गरजेचं आहे.
धनंजय मुंडेचा राजीनामा.
आम्ही पायरी पायरीने जातोय, आमचे तीन नेते जे आदेश देतील त्याचं आम्ही पालन करतोय, भरत गोगावले म्हणाले. दोन दिवसांपूर्वी महाड तालुक्यात स्टेशनच्या एका माणगावला जाणारी गाडीने महाडमधील मुंबई गोवा महामार्गाच्या रस्त्याच्या साईडला असणाऱ्या गाडीला धडक दिली. त्यात चार जण मृत्यू झाला. एकाला एमजीएम रुग्णालयात ऍडमिट करण्यात आले आहे. मुख्यमंत्री सहाय्यक निधी म्हणून प्रत्येकी पाच लाखाची मदत दिली जाईल आणि शासनाकडून ही भरपाई केली जाईल. महामार्ग रस्ता संदर्भात मीटिंग घेतली जाईल. मुंबई गोवा महामार्गावर कसे अपघात होऊ नये यासाठी या बैठकीत दाखल केली जाईल. आम्ही पायरी पायरीने जातोय, आमचे तीन नेते जे आदेश देतील त्याचे आम्ही पालन करत आहोत, असं मंत्री भरत गोगावले म्हणाले.
घरी अत्यंत मध्यम कुटुंबातली लोक होती, म्हणून मी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना रिक्वेस्ट केली की यांना मुख्यमंत्री सहायता निधीतून मदत मिळावी. आणि मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी मला मगाशी सांगितलं की त्यांना पाच लाख रुपये देण्याचं आपण ठरवतो, तर त्यांनी मला सांगायला सांगितलं. त्याप्रमाणे शासनाकडून त्यांना प्रत्येकी पाच लाख रुपये दिले जातील आणि त्यांची जे काय थोडीफार जी काय भरपाई आहे ती आमच्यातर्फे केली जाईल. त्या अनुषंगाने आम्ही रस्त्याची मीटिंग पण कॉल करायला सांगितले, कारण मुंबई गोवा महामार्गाचे जे काय दोन बाह्य वळण आहे, एक इंदापूर आणि एक माणगाव, त्यामुळे ट्रॉफिक होते आणि असे अपघात होऊ नये म्हणून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी ह्या मिटिंगा घ्यायचं ठरवलेलं आहे आणि हे अपघात टाळले जातील, ह्याच्या पुढे अपघात होणार नाही याची आम्ही दक्षता घेऊ.
विरोधकांनी आता टीका करायला लागली आहे. पालकमंत्री पद अद्यापही घोषित केलेलं नाही, त्यामुळे विरोधकांनी टीका करत आहेत.
ते पण होईल आता. एक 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 पायरी पायरीवर चढायचं असतं, डायरेक्ट कोणी कळसाला हात लावायचा नसतो. त्याप्रमाणे आम्ही पायरी पायरीने जातोय. जे जबाबदारी आमचे तिन्ही नेते आहेत त्यांनी ठरवलेली आहे ते देतील.
मागे आपण रायगडला रायगड पालकमंत्री भरत बोलले होते, यंदा आपली काय भूमिका असणार आहे?
मनोज सुरक्षा आहे. उद्धव ठाकरे यांना झेड सुरक्षा आहे, तरी देखील त्यांनी आठ खासगी सुरक्षा रक्षक ठेवलेले आहेत.
आता हे तिघांकडे सोपवलंय, मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री, ते ठरवतील आणि ते योग्य रीतीने ठरवतील.
सर, उद्धव ठाकरे यांनी यांना झेड सुरक्षा आहे, तरी देखील त्यांनी आठ खासगी सुरक्षा रक्षक
त्यांना मला विचारावं लागेल की वस्तुस्थिती काय आहे ती, कारण मग एकतर त्यांचा पोलिसांवरती भरवसा नसावा असं दिसतंय. कारण जी सुरक्षा यंत्रणा दिलेली आहे त्याच्या व्यतिरिक्त जे आठ आठ लोक जे ठेवतायत याचा अर्थ मग दुसरा काय होतो?
बी बी एस न्यूज या राज्यस्तरावरील चोवीस तास चॅनलसाठी खालील पदावर काम करणाऱ्या उत्साही, अनुभवी आणि शिकाऊ व्यक्तींची आवश्यकता आहे. तसेच राज्यात सर्वत्र जिल्हावार प्रतिनिधी, कॅमेरामन, मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह नेमणे आहे. पदाचे नाव रिपोर्टर, कॅमेरामन, उपसंपादक, कॉपी एडिटर, व्हिडिओ एडिटर, निवेदिका, व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट. त्वरित खालील नंबरवर संपर्क करा. श्री भरत गोसावी, संचालक, अठ्ठ्याण्णव दोनशे सत्तावीस पंच्याऐंशी शून्य सदोतीस. श्री सतीश रुपवते, संचालक, त्र्याऐंशी दोनशे सत्त्याण्णव बासष्ट तीनशे दोन. श्री बंटी आढाव, संचालक, एकोणनव्वद पाचशे एकसष्ट नव्याण्णव एकशे एकोणचाळीस.
लोकांचे जीवन सुखकर होईल असं प्रकल्प आपण पूर्ण करणार आहोत, एकनाथ शिंदे म्हणाले. एकनाथ शिंदे आढावा बैठकीवर म्हणाले, शंभर दिवसांचा रोडमॅप तयार केला आहे. यावर्षी मेट्रो सेवा सुरू केली जाईल, त्यामुळे दहा ते पंधरा लाख प्रवाशांना फायदा होणार आहे. ठाण्यातील टनेल हा गेम चेंजर असेल. बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक यावर्षी सहा डिसेंबरपर्यंत पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या आहेत. गिरणी कामगारावर बोलताना एकनाथ शिंदे म्हणाले, या प्रकरणी एक लाख घरे लवकरात लवकर पूर्ण करण्याचा निर्णय घेतला आहे. महायुतीचे आमदार याबाबत सातत्याने पाठपुरावा करत आहेत. मुंबई महानगरात जमीन ताब्यात घेऊन ही घरे उभारली जातील. एकनाथ शिंदे लाडकी बहिणीवर म्हणाले, त्या बहिणीला मी धन्यवाद देतो, तिने मुलाच्या खात्यात आलेले पैसे परत केले. या बहिणीचे आशीर्वाद आम्हाला आहेत. पात्र लाडकी बहीण या योजनेपासून वंचित राहणार नसल्याचं ते यावेळी म्हणाले. बीड प्रकल्पावर एकनाथ शिंदे म्हणाले, संतोष देशमुख यांची हत्या झाली, त्याचा आम्ही निषेध केलाय. एकही आरोपी सुटणार नाहीत. जे उरले आहेत त्यांना पोलीस पकडतील. ही केस फास्ट ट्रॅकवर घेऊन कोर्टाला विनंती केली जाईल. आरोपींना कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी सरकारची भूमिका असल्याचं एकनाथ शिंदे म्हणाले.
भाई, हिंदीमध्ये सांगा, मेट्रो आणि हिंदीमध्ये.
एक बीडचं बीडचं
घे ना, माईक खाली घ्या ना.
अरे सचिन, खाली हो ना.
खाली हो ना तुम्ही. खरं म्हणजे माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. मी यापूर्वी देखील त्याचा निषेध केलेला आहे.
जय महाराष्ट्र.
आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी घेतलेले निर्णय एस I टीचे असतील, सी I डीची चौकशी असेल, ही अतिशय व्यवस्थित त्याच्यामध्ये चौकशी सुरू आहे आणि जे आरोपी आहेत, एकही आरोपी सुटणार नाही. मी कालही म्हणालो, कानून के हात लंबे होते है. नाक दाबल्यावर तोंड उघडलं आणि फरार झालेले आरोपी, त्यांची तेव्हा प्रॉपर्टी सीज झाली, त्यांची बँक खाती गोठवली गेली, त्यावेळेस तेव्हा ते शरण आले. जे उरलेले आहेत त्यांना पण पोलीस पकडतील, कोणी याच्यामधून बाहेर राहणार नाही. आणि ही केस सरकारने गांभीर्याने घेतलेली आहे. ही केस फास्ट ट्रॅकवर घेऊन याच्यामध्ये तज्ज्ञ वकील, विशेष वकील लावून कोर्टाला विनंती केली जाईल, कारण ज्या पद्धतीने निर्घृणपणे ही हत्या झालेली आहे संतोष देशमुख यांची, तेवढ्या तेवढी कठोर शिक्षा या सर्व आरोपींना झाली पाहिजे. या आरोपींची पाळंमुळं सरकार शोधल्याशिवाय राहणार नाही आणि या सर्व आरोपी, जे आरोपी आहेत, फास्ट ट्रॅकवर केस घेऊन सरकार कोर्टाला विनंती करेल, अशा निर्घृण ज्यांनी हत्या केली त्यांना फासावर लटकवलं पाहिजे, अशी सर असा प्रयत्न सरकारचा
मनाचा मोठेपणा दाखवला लाडक्या बहिणीने.
या माझ्या लाडक्या बहिणीला खूप खूप धन्यवाद देतो मी. त्या लाडक्या बहिणीचं अभिनंदन करतो की त्यांनी त्यांच्या मुलाच्या खात्यात आलेले पैसे प्रामाणिकपणे परत केले. खरं म्हणजे अशा लाडक्या बहिणींना आम्ही लाडकी बहीण योजना सुरू केल्यामुळे लाडक्या बहिणींच्या आशीर्वादाने हे सरकार आमचं आलेलं आहे. त्यामुळे त्या लाडक्या बहिणीला देखील धन्यवाद.
ज्या स्क्रुटनी केली जाते भाई, सर सर स्क्रुटनी केली जाते, त्यावर विरोधक टीका करतायत. स्क्रुटनी केली जाते या योजनेची, त्यामुळे विरोधक टीका करतायत की फसवलं कुठेतरी बहिणी.
विरोधकांना टीका करण्याशिवाय दुसरं काम आहे का? लाडकी बहीण योजना जेव्हा सुरू करत होतो तेव्हाही टीका केली, पैसे मिळणार नाहीत, फक्त हे चुनावी जुमला आहे. अरे पाच इन्स्टॉलमेंट दिले, सहावा इन्स्टॉलमेंट पण आमचा दिला. आता याच्यामध्ये कोर्टात गेले बंद पाडण्यासाठी, कोर्टाने त्यांना फटकारलं, बरोबर. आता ते आता सुरुवातीपासून विरोध करतात आणि म्हणून मी सांगितलं होतं माझ्या लाडक्या बहिणींना, या सावत्र आणि दुष्ट भावांना त्यांची जागा दाखवा, आणि त्यांची जागा त्यांना दाखवली. विरोधक चारी मुंड्याचीच झाले आणि आता परत म्हणतात की त्याची, एवढंच मी आपल्याला सांगतो, पात्र लाडकी बहीण, पात्र लाडकी बहीण या योजनेपासून वंचित राहणार नाही, बिलकुल राहणार नाही. हा पूर्णपणे त्या लाडक्या बहिणींना मी शब्द देऊ इच्छितो.
भाई.
मुलाच्या खात्यावरती डिपॉझिट झालेले होते.
या माझ्या लाडक्या बहिणीला खूप खूप धन्यवाद देतो मी. त्या लाडक्या बहिणीचं अभिनंदन करतो की त्यांनी त्यांच्या मुलाच्या खात्यात आलेले पैसे प्रामाणिकपणे परत केले. खरं म्हणजे अशा लाडक्या बहिणींना आम्ही लाडकी बहीण योजना सुरू केल्यामुळे लाडक्या बहिणींच्या आशीर्वादाने हे सरकार आमचं आलेलं आहे. त्यामुळे त्या लाडक्या बहिणीला देखील धन्यवाद.
ज्या स्क्रुटनी केली जाते भाई, सर सर स्क्रुटनी केली जाते त्यावर विरोधक टीका करतायत. स्क्रुटनी केली जाते या योजनेची, त्यामुळे विरोधक टीका करतायत की फसवलं कुठेतरी बहिणीला.
यामध्ये ऐका ऐका, विरोधकांना टीका करण्याशिवाय दुसरं काम आहे का? लाडकी बहीण योजना जेव्हा सुरू करत होतो तेव्हाही टीका केली, पैसे मिळणार नाहीत, फक्त हे चुनावी जुमला आहे. अरे पाच इन्स्टॉलमेंट दिले, सहावा इन्स्टॉलमेंट पण आमचा दिला. आता याच्यामध्ये कोर्टात गेले बंद पाडण्यासाठी, कोर्टाने त्यांना फटकारलं, बरोबर. आता ते आता सुरुवातीपासून विरोध करतात आणि म्हणून मी सांगितलं होतं माझ्या लाडक्या बहिणींना, या सावत्र आणि दुष्ट भावांना त्यांची जागा दाखवा, आणि त्यांची जागा त्यांना दाखवली. विरोधक चारी मुंड्याचीच झाले आणि आता परत म्हणतात की त्याची, एवढंच मी आपल्याला सांगतो, पात्र लाडकी बहीण, पात्र लाडकी बहीण या योजनेपासून वंचित राहणार नाही, बिलकुल राहणार नाही. हा पूर्णपणे तो त्या लाडक्या बहिणींना मी शब्द देऊ इच्छितो.
भाई, हे प्रकरण
चौकशी चालू आहे, या चौकशीतून जे निष्पन्न होईल ते स्पष्टपणे होईल.
प्रेमच नाही.
देखील.